एकोणीसशे अठ्ठावीसला जो कायदा आणला होता तोच दोन हजार चोवीसला कायदा आणि त्याचं सँक्शन आता त्यांना दोन हजार पंचवीसला घेऊन हा कायदा लागू करायचा आहे. म्हणजे ब्रिटिशांनी जो कायदा केला होता त्याच्या विरोधात भारतातले लोक लढले होते, तोच कायदा फडणवीस भाजपच्या सरकारच्या मार्फत हा महाराष्ट्रामध्ये आणत आहे. म्हणजे ब्रिटिशांनी ज्या कायद्याच्या विरोधात आपण लढलो तो कायदा आता आपल्या भारतामध्ये पुन्हा येत आहे. म्हणजे ब्रिटिशकालीन कायदा येत आहे. म्हणजे अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे ज्यांनी त्यावेळी ब्रिटिशांच्या दिवाणजीचं काम केलेलं होतं ते दिवाणजी लोक आता सत्तेत आले आणि ते ब्रिटिशांचे कायदे त्यावेळी लागू नाही होऊ शकले, आता लागू करत आहेत. म्हणजे जसं तुम्ही पाहाल की ब्रिटिशकालीन अठराशे चौऱ्याण्णवचा भूमी अधिग्रहण कायदा हा आपल्या इथं लागू झाला, तो आपण दोन हजार तेराला काढून टाकला. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून तुम्हाला सांगतो की दोन हजार अठराला महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी दोन हजार तेराच्या कायद्याला बायपास केलं आणि महाराष्ट्रामध्ये नवीन अधिनियम आणला आणि पुन्हा अठराशे चौऱ्याण्णवच्याच कलमा त्याच्या.
पेशवाई नाही आहे. म्हणजे पेशवाईमध्ये राजाचं मन आलं तर तो आपल्या गळ्यातला हार देईल आणि तर समोरच्याची मान उतरून घेईल, असं होऊ शकत नाही. आणि ही व्यवस्था जर आपण पुराण काळात जर बघितली तर चर्वाक जो भांडला आहे वैदिक लोकांशी तो एवढ्यासाठीच की समाजाच्या सर्व स्तराच्या लोकांना सारखे कायदे असले पाहिजेत, वरिष्ठांना वेगळे आणि दलितांना आणि मागासवर्गांना वेगळे असे असू नये. पण आत्ताच्या घडीला सरकार या अंगाने लोकशाहीचे सगळे मूल्य तुडवत ते करतीये आणि म्हणून त्यांनी लोकलाजे खातीर का म्हणा दबावामुळे लोकांना आपले अधिकार, सुधारणा जे आक्षेप असतील ते मांडण्यासाठी दिलेले आहेत. सेक्शन दोनचा जो भाग आहे जो तो पुन्हा पुन्हा आपण सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे. बेकायदेशीर जे सरकार किंवा तो पोलीस अधिकारी किंवा जो अधिकारी ठरवेल तो, म्हणजे आता आपल्या चंद्रशेखर भाऊ बसलेले आहेत, त्या ट्रॅव्हलमध्ये अपघात झाला, ते लोक कुटुंबातले सगळे तरुण जे पुण्याला चालले होते ते मेलेत, पण त्यांच्या विरोधामध्ये सरकारने म्हटलेला मोबदला मिळत नाही आहे आणि म्हणून जर करायला गेला तर ते बेकायदेशीर होईल, तेही जाईल.